संस्कृती बिघाड मोर्चा होता. आज गोपीचंद पडळकरला संपवायचं म्हणजे दुसरा बहुजन समाजातला नेता तयार होणार नाही, हे ह्यांचं लक्षण आहे. रोहित पवार गंज लागलेलं लोखंड आहे. त्याचा तात्या इंचू तो काय बोलतो की त्याला दिसल तिथं त्याचा हात पाय तंगडे कापा. अरे तू ये तर आधी, तू ये.
राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीनं काल संस्कृती बचाव मोर्चा सांगलीमध्ये झाला, त्याबद्दल आपलं मत काय आहे?
हे बघा, महत्त्वाचं म्हणजे जो मोर्चा संस्कृती बचाव काढण्यात आला तो मुळातच संस्कृती बचाव नव्हता, संस्कृती बिघाड मोर्चा होता. महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सांगतो की जयंत पाटील यांनी हे सगळं शिकवून एक बहुजनाचं नेतृत्व महाराष्ट्रभर गाजायला लागले आणि त्या नेतृत्वाचा आवाज बंद करण्यासाठी हा संस्कृती बिघाड मोर्चा होता, असं आम्ही महाराष्ट्रातले कार्यकर्ते म्हणतो. कारण तुम्हाला मी सांगतो की जतमधला जो विकास आहे तो विकास भ्रष्टवादीला असा दिसून यायला लागला आहे की बाबा जणू हा पुढचा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतोय का काय असं ह्यांना वाटायला लागलं आहे. म्हणून आत्ताच गोपीचंद पडळकरला संपवायचं म्हणजे दुसरा बहुजन समाजातला नेता तयार होणार नाही, हे ह्यांचं लक्षण आहे. आणि गोरगरीब जनता आता हे सगळं ओळखून आहे. समाजात भांडणं लावणे हे आता कोणी असलं सोडून दिलेलं आहे. सगळ्यांचं रक्त एकच आहे हे सगळ्या जनतेला माहीत आहे. त्यामुळे ह्यांनी किती आदळआपट केली तरी काही होणार नाही. किती मोर्चे काढू द्या, काही होऊ द्या. आता तुम्हाला सांगतो, हे काय म्हणते ती संस्कृती बचाव, संस्कृती बचाव. कशाची संस्कृती बचाव? तुमच्या स्टेजवरती कोण संस्कृतीबद्दल बोललं? अनेकांनी वेगवेगळ्या बोलले. तुम्ही देवेंद्र फडणवीसांच्या ह्याच्या घरावर गेलाय कालसुद्धा. तुम्ही म्हणलात त्यांची संस्कृती दिसायला लागले, दिसायला लागले. आता मी पूर्ण स्पष्ट बोलणार नाही, पण तिथं कुठे गेली ती संस्कृती? आजपर्यंत राष्ट्रवादीचे नेते, माजी आमदार, आमदार, मंत्री जे नाही नाही ते बोलले, त्यावेळेस शरद पवारांनी फोन करायला पाहिजे होता त्यांना, बाबांनो असं बोलू नका. तिथं संस्कृती बिघडत नाही आणि महाराष्ट्राची संस्कृतीबद्दल तुम्ही भाषा करताय, लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला. तुम्ही काय म्हणता हिंदू मुस्लिम, हिंदू मुस्लिम. अरे हो, आम्हाला गर्व आहे आम्ही हिंदू असल्याचा, पण भारतीय जनता पार्टीचं काय ध्येय धोरण काय मुसलमानाविरोधात पण नाही आहे. जो आपल्या देशातला मुसलमान आहे त्यांच्याबद्दल त्यांची भूमिका निगेटिव्ह आहे असं आम्ही म्हणणार नाही. पण तुम्ही जे धोरण तुम्ही म्हणताय BJPला मुसलमान चालत नाही, कोण म्हणते चालत नाही? अरे हे तुम्ही जातीवादी लोकं म्हणताय BJPला चालत नाही, कारण तुम्हाला मुसलमानांची मतं हवी असतात. अरे आम्हाला गर्व आहे आदरणीय नरेंद्र मोदी, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय आपले योगीजी, महाराष्ट्राचं नेतृत्व एवढ्या चांगल्या पद्धतीनं नितीन गडकरी साहेबांनी जे पुढं नेलं आहे असे गोपीनाथ मुंडे साहेब, अनेक नेते आहेत आपले महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टीचे, त्यांचं काम बघा, त्यांचं व्हिजन बघा. अरे तुम्ही व्हिजनवरती बोला, आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या व्हिजनवरती बोला. जतमध्ये तुम्हाला विकास नडायला लागला आहे, त्यांच्याबद्दल तुमची दुसरी भूमिका नाही, त्यांना संपवायचं हे तुमची भूमिका आहे. ह्याबद्दल आम्ही तुमचा इथं निषेध करतो. आणि जो तुम्ही आमच्या आता तुम्ही एक जण बोलला धनगर आरक्षणाचं गोपीचंद पडळकरांना काय पडलेलं नाही. अरे बाबानो, तुमचा नेता मुंबईत तिथं बसला आहे. काल जालन्यात आमचा एक उपोषणाला बसलेला कार्यकर्ता आमचा, तिथं तुम्ही आला का उपोषणाला? उपोषणाला नाही गेला तुम्ही तिथं. मग तुम्ही स्टेजवरती का बोलताय? मग तुम्हाला एवढाच आमच्या धनगर समाजाच्या आरक्षणाचा हे होता तर तुम्ही पण तिथं गेलं पाहिजे होतं. अरे तुमचे सगळे धंदे काळे धंदे आम्हाला माहिती आहे. रोहित पवार स्टेजवरती काय बोलला, बँटेक्सचा कार्यकर्ता. अरे बाबा, गोपीचंद पडळकर साहेब बँटेक्स आहे का सोना हे सगळ्या बहुजन समाजाला, हिंदूंना सगळ्या माहीत आहे, तुम्ही सांगायची गरज नाही. अरे तू रोहित पवार गंज लागलेलं लोखंड आहे, तू जसा राजकारणात आला तसा तुझ्या पार्टीला सगळ्या गंज लागला असं म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. लगा तुझी तू बोलतो काय, तुझ्याला कुठलं सीमारेखा नसते. तो काय त्याचं नाव, तो शिवसेनेचा तो काय बोललेला, त्याला तर अक्कल पण नाही, तो काय बोलतोय. अरे बाबा तुझी उंची काय, तो बोलतोय काय, तुला थोडं तर बाबा कळलं पाहिजे. आपण कुठल्याही नेत्याबद्दल बोलतोय, ज्या माणसानं आटपाडीसारख्या तालुक्यामध्ये प्रस्थापितांनी धुमाकूळ माजवलेला होता, त्या प्रस्थापितांना छाताडावून नाचून नाचून तयार झालेलं नेतृत्व, धनगर समाजाला न्याय देण्यासाठी अखंड महाराष्ट्रभर फिरलेलं नेतृत्व, ओबीसीच्या बचावासाठी तळमळणारं नेतृत्व, हिंदू समाजासाठी झटणारं नेतृत्व, अशा नेत्यावर तू बोलतो, तुला लगा थोडी लाज पाहिजे. दिलीप पाटील वाळव्याचा तात्या इंचू, तो काय बोलतो की तुला दिसल तिथं त्याचा हात पाय तंगडं कापा. अरे तू ये तर आधी, तू ये आणि हाताला काय त्यांच्या केसाला धक्का लाव, तुला गोपीचंद पडळकर साहेबांची ताकद काय आहे ते ते तुला कळेल. आम्ही बोलत नाही, आम्ही करतो. तू लगा थोडीच सरमाडी पिऊन आला आणि तू काय बोलतोय, तुला लगा थोडं तर कळायला पाहिजे. असं बोल तू, वैचारिक तुम्ही विरोध करा बाबा, इथं विकास काम झालं नाही तिथं तुम्ही बोला, त्याच्याबद्दल आम्ही हे करू. पण तुम्ही नको त्या गोष्टीवरती, वडार साहेबांची तिथं हत्या झाली बाबा, तुम्ही ते चौकशी करा ना, पोलीस चौकशी सगळी व्यवस्थित होऊ द्या ना, तिथं तुम्ही हस्तक्षेप करताय. म्हणजे आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना संपवण्याचं हे कटकारस्थान हे योग्य नाही. वैचारिक विरोध असावा, विकासाबद्दल तुम्ही हे करा ना. काय तुम्ही नको ते धंदे लावलेत. अरे महाराष्ट्राचा तुम्ही तमाशा उठवला तुम्ही लोकांनी. काय तो विक्रम सावंत जर तो पडला कशा बाय? अरे जेव्हा तो आमदार होता तेव्हा गोपीचंद पडळकर साहेबांनी विधान परिषदचा निधी जतमध्ये टाकला. अरे तुझं काय तुझं काम आहे बाबा, तुझं काम काय आहे? तू तुझ्या कामावरती बोलत नाही, तू तिथं जाऊन तू काड्या लावण्यात एक्सपर्ट आहे ते माहीतच आहे. कारण तर तू कुठल्या पद्धतीला जाऊ शकतो? तू कारखाना लगा तू तिथला हे केलास, हंटला लगा तुला, तू आम्हाला शिकवू नको. तुझं बाबा काढला ना आम्ही उतारा तर सगळं बाहेर निघल, पण आमची ती भावना नाही. तू तुझ्या तुझ्या पद्धतीनं असावा, तुझं काम एखादं बाबा तू विकासावरती आमदार साहेबांसंगती बोल भांड, आम्ही तुझं ऐकून घेऊ. पण तू जर आरेरावीची भाषा करत असशील, तुला जर वाटत असेल तुझ्या पाठीमागं कोण गुंड असतील तर त्या गुंडांना आम्ही येणारं कार्यकर्ते नाही. आम्ही जशाच तसं वागणारी कार्यकर्ता आहोत. गोपीचंद पडळकर साहेबांच्या पाठीमागं आम्ही ताकदीनं उभा राहणार आहे. आणि इथून पुढं तुम्हाला वाटत असेल तुम्ही फक्त आडवं या, 28 तारखेनंतर तुम्हाला दाखवून देऊया आम्ही काय चीज आहे. ऐकून घेतो याचा आरोप असा नाही, जशाच तसं वागणारे आम्ही कार्यकर्तो आहोत, हे लक्षात तुम्ही प्रस्थापितांनी ठेवावं.